Good morning, नमस्कार. मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आम्ही आहे जुनागडला आणि आज आमच्या टूरचा आठवा दिवस आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे गिरनारला. रोपवे जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत नक्की जाणार आहे. पुढे सद्गुरूंची कृपा जशी होईल, जशी आज्ञा होईल त्याप्रमाणे वरती जाणार की नाही हे प्रत्येकाचं ठरणार आहे. चला मग जाऊया. Jai girnari, Jai girnari.
आणि आम्ही रोपवेच्या दिशेने निघालो. पण पुढे रस्त्याचं काम सुरू असल्यामुळं अलीकडेच गाडी आम्हाला थांबवावी लागली आणि मग आम्ही रिक्षाने रोपवेपर्यंत गेलो. आणि ज्याची भीती होती तेच घडलं होतं, कारण आदल्या दिवशी रोपवे बंद होता आणि आजही रोपवे बंद आहे असं तिथेच समजलं. खरं तर गुरुशिखर समोर दिसत होतं वरती, पण जाता येत नव्हतं. सगळ्यांचा अगदी मूडच गेला होता. आता करायचं काय? विचारलं की काही शक्यता आहे का रोपवे सुरू होण्याची, तर अजिबात शक्यता नव्हती. म्हणून तिथेच आम्ही घुटमळलो. मग चर्चा, काय करायचं काय नाही. मग ठरवलं की आधी आपण जिथून पायऱ्या सुरू होतात तिथे जाऊ आणि त्यानंतर विचार करू. म्हणून आम्ही तिथे गेलो. तिथे खालीच हनुमानाचं सुंदर असं मंदिर आहे. शेवटी ठरलं की एक दोघे जण फक्त वरती जाणार होते आणि त्यांच्याबरोबर आमचा टूर लीडर गेला आणि आम्ही सगळेजण दोन रिक्षा केल्या आणि जुनागडच्या साईट सीइंगला निघालो. वाटेत आम्ही चहासाठी थांबलो. तिथूनही गुरुशिखर दिसत होतं, पण त्यामुळं आणखीनच वाईट वाटत होतं. आमचा योग नव्हता हेच खरं. त्यानंतर आम्ही पहिल्यांदा गेलो दामोदर कुंडला.
जय गिरनार.
जुनागडचं हे दामोदर कुंड एक पवित्र तलावापैकी आहे. हे कुंड girnar टेकड्यांच्या पायथ्याशी आहे. girnar टेकड्यावर जाण्यासाठी पायऱ्या दामोदर कुंडाजवळून सुरू होतात. या कुंडामध्ये अस्थि विरघळण्याचे गुणधर्म आहेत असं म्हणतात. हे राधा दामोदरजी यांचं प्राचीन मंदिर अतिशय सुंदर असं मंदिर आहे. ही राधा दामोदरजी यांची मूर्ती. मंदिर बंद होतं त्यामुळे व्यवस्थित फोटो मिळू शकला नाही. आणि हे बघितलं का इकडे गणपतीची किती गोंडस मूर्ती आहे ना.
त्यानंतर आम्हाला रिक्षावाला घेऊन गेला narsinh mehta चोरो या ठिकाणी. narsinh mehta हे पंधराव्या शतकातले महान कवी आणि संत होऊन गेले. हे श्रीकृष्णाचे महान भक्त होते. त्यांच्या नावावर असलेले narsinh mehta चोरो junagad इथे सांस्कृतिक खूण म्हणून उभे आहे. महात्मा गांधींचं आवडतं भजन वैष्णव जनतो हे narsinh मेहतांनी रचलेले आहे. हे Gayatri Devi mandir. मंदिर अतिशय सुंदर आहे आणि मंदिराचा परिसरही खूप छान आहे. त्यानंतर आम्ही निघालो, पण आम्हालाच माहित नव्हतं की कुठे निघालो होतो, कारण रिक्षावाला काही सांगायचाच नाही आणि, आणि कुठेतरी नेऊन एकदम थांबवायचा. तसंच त्यांना थांबवलं उपरकोट किल्ल्याजवळ. <laughs> हा उपरकोट किल्ला, हा किल्ला girnar टेकडीच्या पायथ्याशी आहे. मौर्य साम्राज्याच्या लष्करी पराक्रमाचं हे एक प्रतीक आहे. अतिशय भव्य आणि दिव्य असा हा किल्ला आहे. म्हणजे जुनागडला आल्यानंतर अवश्य पाहावा असा हा किल्ला. त्यानंतर आम्हाला रिक्षावाल्यानं नेलं म्युझियमला. <laughs> हे जुनागडचं म्युझियम. परवीन बॉबी ही जुनागडच्या राजघराण्यातली होती. हा तिच्या आजोबांचा बाहेरून काढलेला फोटो. हे जगन्नाथ महादेव मंदिर अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे आणि मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला gurushikhar दिसत आहे. आता मात्र फिरून फिरून आम्ही खूप दमलो होतो आणि जेवायची वेळ सुद्धा होऊन गेलेली होती, म्हणून आम्ही दी ग्रँड पटेल या हॉटेलला गेलो. पण तिथली गंमत माहितीये का, तिथे वरती पण एक पटेल हॉटेल होतं, ते लाऊडस्पीकरवरनं बोलवत होते आणि इकडे खाली हे आमच्यासाठी दार उघडून उभे होते.
ऊपर है नीचे अलग है, देख लेना सर.
<laughs>
पटेल ओरिजिनल ऊपर है, नीचे ग्रैंड पटेल है, अलग है. गूगल में देख लीजिए सर, गूगल में देख लीजिए, ओरिजिनल पटेल ऊपर है, ओरिजिनल पटेल ऊपर है, नीचे अलग है, देख के जाइए.
बाहुबली थाली म्हणजे.
आणि ही त्यांची बाहुबली झाली बघूनच पोटात गोळा येत होता. <laughs> पण जेवण अतिशय सुंदर होतं आणि ते मनसोक्त जेवून आम्ही परत हॉटेलवर परतलो. तेवढ्यातच अविनाशचा व्हिडिओ कॉल आला आणि त्यानं आम्हाला ऑनलाईन गुरुशिखराचं दर्शन घडवलं आणि बाकीचेही अतिशय सुंदर असे फोटो बघायला मिळाले. Jai girnari. ती संध्याकाळ आम्हाला पूर्ण आराम मिळाला. दुपारी उशिरा जेवण झाल्यामुळं परत काही कुणाला जास्त भूक नव्हती, त्यामुळे पटेलांकडे न जाता आम्ही हॉटेलमध्येच डिनर घेतलं. दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं वडोदराला. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Jai girnari.